बाळापूर शहरातील मुख्य मार्ग बनला जीवघेणा, संबंधित विभागाचे दुर्लक्ष, मोठ्या अपघाताची भीती. आतापर्यंत झाले अनेक अपघात, नव्याने डांबरीकरण करून सुद्धा जागोजागी पडले मोठमोठे खड्डे. बाळापूर प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार बाळापूर शहरामध्ये येणारा मुख्य मार्ग अकोला नाका ते श्रीमती धनाबाई विद्यालय समोर व मननदी पुलाच्या दोन्ही कडे मोठे मोठे खड्डे झाल्यामुळे या ठिकाणी तालुक्यातील ग्रामीण भागातील हा एकच मुख्य मार्ग आहे. अनेक टू व्हीलरचा दररोज अपघात होत आहे. या ठिकाणी मोठा अपघात होण्याची भीती नाकारता येत नाही. त्यामुळे अपघात झाल्यास जबाबदार कोण? कारण संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला वारंवार खड्डे बुजवण्यासाठी माहिती देऊनसुद्धा टाळाटाळ करीत आहेत. करिता याकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी बांधकाम विभागाने विशेष लक्ष देऊन शाळा चालू होण्यापूर्वी हे खड्डे बुजवावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये. त्याकरिता या मुख्य मार्गाचे तात्काळ खड्डे बुजवावे आणि अशी मागणी बाळापूर येथील जनसामान्य नागरिक करीत आहेत.
हाँ, मैं फहीमुल्ला खान, अब्दुल्ला खान, LR Balapur. Balapur के मन नदी के पुल के आजू बाजू जो गड्ढे हैं, यहाँ धनाबाई स्कूल भी है, बच्चे पैदल जाते हैं, स्कूल जाते हैं और यहाँ से टू व्हीलर के एक्सीडेंट बहुत हो रहे हैं। आज बालापुर में ऑटो एक्सीडेंट हुआ है, जिसमें चार लोग घायल हुए हैं। कल से स्कूल चालू हो रहे हैं। बालापुर प्रशासन कुछ कर नहीं पा रहा है, महानगर पालिका नहीं कुछ कर पा रही है, PWD कुछ कर नहीं पा रहा है। आपसे निवेदन है कि ये निवेदन पहले फैला के ये गड्ढे मुझने लगाए।